मित्रांनो, जगदीशच्या वाणीतून युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आपल्या मनाला आपण कायम शिकवलं पाहिजे, आपल्या मनाला आपण आवर घातला पाहिजे. आपल्याकडे क्रोध असतो, पण तो क्रोध नेहमी संयमाच्या भूमिकेत असला पाहिजे. मित्रांनो, तुमचं आमचं दुःख सारखं नसलं तरी काही हरकत नाही, पण दुःख आणि वेदना सगळ्याला होतात हे मात्र खरं आहे. आपलं जे मन आहे ते मन कायम सैरावैरा धावत असतं आणि म्हणून माणसाने आपल्या हिताचा विचार केला पाहिजे आणि आपल्या हितासाठी आपण कायम जगलं पाहिजे. जो पायी चालणारा माणूस असतो ना, त्या पायी चालणाऱ्या माणसासमोर सायकलवाल्याचं आव्हान असतं. त्याला पायी चालणाऱ्या माणसाला वाटतं की सायकल आपल्याकडे असली पाहिजे. आणि सायकल चालवणारा जो माणूस असतो त्याच्यासमोर जो बाईक चालवतो त्याचं आव्हान असतं, त्याची स्पर्धा असते. त्याला असं वाटतं की आपल्याकडे बाईक असली पाहिजे. मित्रांनो, इथे स्पर्धा संपते का आपली? इथे आपली स्पर्धा संपत नाही, इथे आपलं आव्हान संपत नाही, तर इथे स्पर्धा सुरुवात होते. बाईक चालवणाऱ्या माणसाला वाटतं की आपल्याकडे कार असली पाहिजे, कार असल्यामुळे मी सुरक्षित जाईन, मला ऊन वारा पाऊस लागणार नाही. हे मित्रांनो माणसाला हे वाटत असतं. तर इथे अजून आपली स्पर्धा संपत नाही, इथे खरी स्पर्धा स्टार्ट होते, सुरुवात होते. त्या कार चालवणाऱ्या माणसाला वाटतं की आपल्याकडे ब्रँडेड कार असली पाहिजे. आणि ती ब्रँडेड कार कोणती मित्रांनो? BMW car किंवा फॉर्च्युनर सारखी कार, अशा अनेक कारचे आपलं नाव घेता येईल. बाईक पासून, सायकल पासून, कार पासून, BMW पासून ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या वस्तू आहेत, हे प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपल्याकडे असल्या पाहिजे, हे मिळाल्या पाहिजे. म्हणून त्या माणसाने आपल्या मनाला खरोखर आवर घातला पाहिजे, सैरावैरा मन धावलं नाही पाहिजे. क्रोध जो आहे तो संयमाच्या भूमिकेत असला पाहिजे. ह्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण सतत प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. जर आपण सतत प्रामाणिकपणे प्रयत्न केलं तर आपल्याला कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हे तुम्हाला मला सांगायचंय. मित्रांनो, या ठिकाणी मला एक गोष्ट प्रकर्षाने तुम्हाला सांगायची आहे की आपल्याकडे ते मराठीमध्ये गाणं आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांवरती की शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती. तर मला मित्रांनो तुम्हाला हेच सांगायचंय की आपण शूर आहोत, आपण धाडशी आहोत, म्हणून आपला पराक्रम आपण दाखवला पाहिजे. आपण जिद्दीला पेटून ह्या गोष्टी सगळ्या मिळवल्या पाहिजे. हे मिळवण्यासाठी आपण सतत प्रयत्न केला पाहिजे. तर मन आणि क्रोध ह्या दोन गोष्टी आपण संयमाने घेतल्या पाहिजे. नक्की आपल्याला यश लाभणार आहे. तर यश लाभण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे आणि सतत प्रयत्न केला पाहिजे, हे तुम्हाला मला सांगायचंय. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपण तुमच्या इतर आप्तेष्टांना, नातेवाईकांना पाठवाल अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. नमस्कार.